खाडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येऊन येऊन येणार कोण? ॲपल शिवाय दुसरा कोण? येऊन येऊन येणार कोण? ॲपल शिवाय दुसरा कोण? खाडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खाडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज रॅली निघली आहे आणि कसा प्रतिसाद मिळत आहे नाशिक?
मी रावसाहेब कठाऊ खाडे, प्रभाग क्रमांक सत्तावीसमधील ड मधील अपक्ष उमेदवार. मला माझ्या पक्षाने तिकीट नाकारल्यामुळे मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि मला नागरिकांचा एवढा प्रचंड प्रतिसाद आहे, त्या नागरिकांच्या प्रतिसादावरच मी उभा आहे. त्यांचा माझ्यावर जो विश्वास आहे आणि इथल्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा सोडवण्याचा मी चंग बांधलेला आहे. कारण इथे आमच्याकडे पाणी नाही, पुन्हा ड्रेनेजची थोडी प्रॉब्लेम आहे, ड्रेनेज छोट्या छोट्या आहेत, त्यांचा पण प्रॉब्लेम आहे. आणि मुख्य प्रॉब्लेम आमचा व्यसनमुक्तीचा आहे, कारण आमच्याकडचे तरुण व्यसनाधीन झालेले आहेत. आमच्याकडे अवैध धंद्याचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळं मला हे पूर्ण निराकरण करायचं आहे. मनपाच्या माध्यमातून मला इथे एक असं केंद्र उभं राहायचं आहे जे मानसोपचार करतील आणि तरुणांना व्यसनापासून दूर करतील. तर या सर्व नागरिकांचा प्रतिसाद पाहता मला वाटतं की मी शंभर टक्के निवडून येईल.
कोणत्या पक्षाने तुम्हाला उमेदवारी नाकारली?
राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा.
बरं, तुम्ही आता निवडणुकीला सामोरे जाता, कोणते मुद्दे घेऊन निवडणुकीला सामोरे जाता?
सर्वात पहिला मुद्दा पाण्याचा आहे. आमच्याकडे पाण्याची खूप टंचाई आहे. आणि दुसरा, आमच्याकडे अवैध धंदे जास्त आहे. तिसरा, आमच्याकडचे तरुण व्यसनाधीन झालेले आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना रोजगार मिळवून देणं, त्यांच्या व्यसनापासून त्यांना दूर करणं हा माझा उद्देश आहे.
अ, काय विजन आणि काय मतदारांना आव्हान करतात?
मतदारांना माझं एवढंच आव्हान आहे का भविष्याच्या आपल्या तरुणांच्या, मुलांच्या आणि आपल्या प्रभागाच्या विकासासाठी तुम्ही मला निवडून द्यावं आणि निवडून दिल्यानंतर मी त्यांच्या अपेक्षा पूर्ण करीन. तसेच शिवाजीनगरला जे संत संघाचा जो नरेंद्राचार्य महाराजांचा जो इथे क्लास होतो, तिथे उन्हाळ्या पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये त्यांना खूप त्रास होतो, तर त्यांना मला एक चांगला हॉलसुद्धा उपलब्ध करून द्यायचा आहे.
तुम्ही राजकारणामध्ये किती दिवसापासून कार्यरत आहे?
मी राजकारणामध्ये आता दोन तीन वर्षापासून आहे, पण समाजकारणामध्ये जवळजवळ पस्तीस वर्षापासून आहे.
काय सामाजिक कार्य काय केले?
सामाजिक कार्य मी बेघरांचं आंदोलन जवळजवळ सहा वर्षे चालवलं.
पुन्हा ज्यांना कुणी म्हाताऱ्या आजी आहेत, कुणाला पेन्शन आहे, हे सगळं मी माझ्या म्हणजे मोफत पद्धतीनं केलेलं आहे.
मतदारांना काय आव्हान करसाल तुम्ही?
आता तुम्हाला
मतदाराला हेच आव्हान आहे की त्यांना जर या मी जे माझा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्या जा वचननाम्यातून मी हे सगळं पूर्ण करा करणार आहे आणि तो वचननामा त्यांनी पाहून मला मतदान भरभरून मतदान करावं आणि मला विजयी करावं.
हा, प्रभाग क्रमांक आणि सांगा.
प्रभाग क्रमांक सत्तावीस ड माझं निशाणी आहे सफरचंद. तरी मी नागरिकांना आणि मतदारांना आवाहन करेन का त्यांनी सफरचंद दहा नंबर बटन या निशाणीवरच बटन दाबून मला विजयी करावं.
थांबा, घोषणा द्या.